मुंबई येथे दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या मध्य रेल्वे व मुंबई मंडळ अंतर्गत स्थानिक खासदार यांचा चिंतन बैठकीच्या पार्श्वभूमीवर पेण प्रवासी संघ व समस्त पेणकरांनी महत्वपूर्ण पाऊल उचलले आहे पेण प्रवासी संघाने राज्यसभा खासदार धैर्यशील पाटील यांना भेटून दिवा सावंतवाडी गाडीला पेण स्थानकावर एक मे अर्थात महाराष्ट्र दिनापासून थांबापूर्वक करावा अशी आग्रही मागणी केली आहे यावेळी दिवा सावंतवाडी गाडीला थांबा का द्यावा याचे सविस्तर संदर्भ रेल्वे पत्रव्यवहार पेंट स्थानकाच्या मागणी व रेल्वे प्रशासनाने दिलेली सकारात्मक उत्तरे या सर्वांचा लेखी अहवाल खासदारांना सादर करण्यात आला दर महिन्याच्या दुसऱ्या व चौथ्या रविवारी पेंट प्रवासी संघ आढावा बैठक घेत असून आजची बैठकही सकारात्मक झाली असल्याचे सांगण्यात आले यावेळी संघाचे प्रमोद जोशी निलेश देसाई विकास दातार जोगळेकर व सामाजिक कार्यकर्ते हरीश बेकावडे उपस्थित होते दिवा सावंतवाडी गाडीला एकमेपर्यंत पर्यंत पेण स्थानकात थांबा मिळाल्याच हवा अशी ठाम भूमिका सामाजिक कार्यकर्ते हरीश बेकावडे यांनी मांडली पेण हे गणपतीसाठी जगप्रसिद्ध असलेलं शहर आहे आणि पेण सारख्या ठिकाणी अनेक व्यापारी विद्यार्थी व्यावसायिकदार येथे राहत असताना या प्रमुख शहराच्या ठिकाणी रेल्वे स्टेशनला पूर्वी जी दिवा सावंतवाडीला पेण हा थांबा होता तो सध्या कोविड नंतर बंद करण्यात आलेला आहे आमची एकच मागणी आहे प्रमुख की ज्या पेन शहरांनी रायगड नव्हे तर जगामध्ये नाव कमवलं आणि जिथे पेन सारख्या ठिकाणी रेल्वे स्टेशनला जलद गाठा थांबे अत्यावश्यक आहेत आज दोन दोन खासदार आमच्याकडे आहेत राज्यसभेचे खासदार मान्य तर्शीलदा पाटील असतील तटकरी साहेब अभ्यासू खासदार आहेत ढव्यासारख्या ठिकाणी सात सात थांबे आहेत जलद गतीला आणि पेनचा आमचा जो दिवा सावंतवाडीचा थांबा होता तो सुद्धा चोरून घेण्यात आलाय आम्ही पेनकर असतील सर्व राजकीय संघटना असतील सामाजिक संस्था असतील अनेक उपोषणकर्ते असतील त्यांची सर्वांची आम्ही एकच मागणी आहे की येत्या तीस तारखेला महाव्यवस्थापक मध्य रेल्वे यांच्या ती मिटिंग आहे त्या मिटिंग मध्ये दोन्ही खासदारांनी पेन वरच प्रेम दाखवावं जी पेनला सावंतवाडी दिवाखाली थांबा होता तो पूर्ववत करावा विशेष म्हणजे पेन सारख्या ठिकाणी तिकीट विकेट जास्त आहे जी त्याला थांबा ठेवण्याचं कारण काय आपल्याला थांबा ठेवण्याचं कारण काय ज्या ठिकाणी महसूल आहे त्या ठिकाणचा थांबा काढून घेता प्रमुख शहर असताना तुम्ही त्या ठिकाणचा विचार का करत नाही आमची सर्वांची पुनश्च मागणी आहे एक मे महाराष्ट्र दिन आहे या महाराष्ट्र दिनाच्या दिना दिवशी दिवा सावंतवाडीला पेन हा पुरोवत थांबा दिलाच पाहिजे अन्यथा पेनकरांचा उद्रेक आम्ही आपणाला दाखवू गेली वीस वर्ष पेन रेल्वे स्थानकाचा मुद्दा चर्चेत आहे आतापर्यंत अनेक आंदोलन झाली मध्य रेल्वेपर्यंत पर्यंत परन आपण गेलेलो निवडणुकीत पण हा मोर्चा जाहीरनाम्यात होता पण आज अशी वस्तुस्थिती आहे पेणला जी निवासी गाडी थांबायची गाड्या वाढव्याच्या ज्या उलट्या कमी झाल्या आणि ही गाडी अजूनही पेणला पूर्वत झाली नाही त्यामुळे सव्वीस जानेवारीला पेण प्रवासी संघामार्फत आम्ही स्थानिक आमदार खासदार यांना भेटलो स्थानिक खासदारांनी आम्हाला शब्द दिला कि हा गाडीचा थांबा आपण पूर्ववत करायचा आहे आणि हाच मुद्दा तो येत्या तीस एप्रिलला मध्य रेल्वे महाव्यवस्थापक यांच्या समोर मांडणार आहेत आणि आम्ही त्यांना अशी या माध्यमातर्फे अशी विनंती करतो की हा थांबा एक मेला पेंडला पूर्ववत मिळावा आणि आम्ही जे काय अटॅचमेंट दिलेली आहेत संदर्भ दिलेले आहेत इतक्या वर्षाचे पेन स्टेशनचा दर्जा कसा वाढला आहे तिकीट विक्री कशी वाढली आहे तसेच जिता आपट्यापेक्षा पेन हे वरच्या स्थानक रोह्याच्या कॅटेगरी मधलं स्थानक आहे तसेच दिवासवंत हॉल्ट हा मिळावा यासाठी रेल्वे मंत्रालय इकडे पाठपुरावा मध्य रेल्वेने केलेला आहे तरी आम्ही या माध्यमातर्फे खासदार धैर्यशील दादा यांना अशी विनंती करतो की ही मागणी आपण येत्या तीस एप्रिलला सहित देऊन ही गाडी तात्काळ मेला महाराष्ट्र दिनी, कामगार दिनी, थांबवावी हे जो दिवा सावंतवाडीचा प्रवासी वर्ग होता त्यांना न्याय मिळवून द्यावा हीच आम्ही त्यांच्याकडे अपेक्षा आणि जोरदार मागणी करत आहोत धन्यवाद दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रेल्वे मध्य रेल्वेचे जनरल मॅनेजरनी सर्व कोकणातील खासदारांना बैठकीसाठी बोलवलेला आहे ती बैठक कोकणातील रेल्वे स्थानकांवरील प्रश्नांबाबत आहे त्या संबंधामध्ये पेनचे नागरिक म्हणून आम्ही सर्वजण इथे पेन स्थानकावरती सगळ्यात महत्वाचं दिवा सावंतवाडी दिवा या गाडीला पूर्ववत थांबा मिळावा याची मागणी लावून धरण्यासाठी येथे आलेलो आहोत आणि ही विनंती खासदारांना करण्यासाठी आम्ही हा सगळा उहापोह उटारेटी करत आहोत धन्यवाद करिता विनायक पाटील पेंट